कथेशी वर्णावा रघुनंदन, तेने त्याशी सुख गण कपिनंदन विपुदेल.
माझ्या जीवीची आवडी पंढरपूर आणि विणगुडी. देवाला काय आवडतं? आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. आणि भक्ताला काय आवडतो? देव आवडतो. आणि देवाला फक्त भक्त आवडतो. आणि आपल्याला काय आवडतं? प्रपंच आवडतो. मग भक्ताला देव आवडतो म्हणून देवाच्या गुजगोष्टी सांग, असं त्या ठिकाणी समजून सांगू लागले.
आतिथ्य करावे हनुमंता, सुरस सांगावी रामकथा, जेणे गुंती पडे कपिनाथा, ते ते सर्वथा करावे.
त्या ठिकाणी हनुमंतरायाला काय आवडतं? तर रामचरित्र आवडतं फक्त हनुमंतरायाला. आणि रामचरित्र जर आवडत असेल तर मला आवडीचा विषय दिला की मला इथून उठू वाटत नाही. तसं हनुमंतरायाला आवडीचा विषय कोणता सांग, तर प्रभू रामचंद्राचं त्या ठिकाणी चरित्र सांग आणि जेणेकरून त्याचा जास्तीत जास्त या ठिकाणी वेळ जाईल अशी काहीतरी युक्ती कर, असा रावण विनंती करू लागला.
तेथे महाशूर राक्षसी, प्राणी मात्रा सगळे ग्रासी, आपण युक्ती साधावी ऐसी, जे कपिद्रासी ते गिळी.
त्या ठिकाणी महान असे राक्षस आहेत तिथं. नंतर त्या वल्लीचं रक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी गंधर्व वगैरे ठेवलेले आहेत. तू असं कर की त्यांचा विचार करूच नको, फक्त हनुमंतरायाचा कसा जास्तीत जास्त वेळ जाईल आणि हनुमंतराया पराजित कसा होईल याचा या ठिकाणी ती विचार कर, असं रावण त्या ठिकाणी सांगू लागले.
औषधी समीप सविस्तर.